नांदगावला समता परिषदेच्या वतीने केले आंदोलन. आमदार गायकवाड यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत केला निषेध. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यावर बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी अर्वाच्य भाषेत टीका केली. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाला विरोध करणाऱ्या भुजबळांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. भुजबळ मंत्रिमंडळामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही. भुजबळांच्या कंबरेत लाथ घालून मंत्रिमंडळातून बाहेर काढा, असे अपशब्द. शिवसेनेचे संजय गायकवाड यांच्या या वादग्रस्त विधानामुळे नाशिकच्या नांदगावमध्ये हुतात्मा स्मारकाजवळ ओबीसी समाजाच्या वतीने आमदार गायकवाड यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत निषेध करत आंदोलन करण्यात आले. त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, तसे न केल्यास समस्त ओबीसी समाज रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडतील, असे निवेदन पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना देण्यात आले. यावेळी समता परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आज नांदगाव शहरामध्ये अ, निषेध नोंदवण्यात येतो आहे. त्याचं कारण असं आहे की बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी भुजबळ साहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेले की त्याच्या निषेधार्थ आम्ही आज निषेध नांदगाव शहरामध्ये थोडक्यात थोडका आम्ही सादर हे केले, निषेध नोंदवलेला आहे. तर अशा चांगल्या पदावर असलेल्या व्यक्तींनी असा निषेध म्हणजे असे अपशब्द वापरू नये, असा सर्वांची भावना आहे. सामाजिक दृष्टिकोन बिघडू नये, जे काय असं हक्काने मागून घेतलं पाहिजे किंवा त्याच्यात सांगितलं गेलं पाहिजे, सभागृह आहे तो मानलं गेलं पाहिजे. विषय असा कोणाबद्दलही अपशब्द वापरून दोन समाजात ते निर्माण होईल किंवा काही वेगळं वातावरण निर्माण होईल असं काही अशा लोकांकडून घडू नये, एवढेच प्रसंगी सांगतो.